दामोदर मोरे यांचे हे शब्द की शिवराय आणि भीमराय हे भारतीय संस्कृतीचे दोन महानायक. पराक्रम हे शिवरायांचे व्यक्तिमत्वाचे सौंदर्य होते, तर प्रज्ञा ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे सौंदर्य होते. शिवरायांची तलवार ही तेजस्विनी होती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखणी ही लाखात देखणी होती. दोन्हीही धारदार होत्या, दोन्हीही धारदार होत्या. शिवरायांच्या तळपत्या तलवारीनं स्वराज्य खेचून आणलं आणि त्याच स्वराज्याचं रक्षण करणारं भारतीय संविधान विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. आणि म्हणूनच या महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी आदरणीय प्रतापसिंग बोधडे दादांनी लिहून ठेवले की दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. आणि म्हणूनच अशा या महापरिवर्तनवादी महामानवांच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि हा त्यांना मानाचा मुजरा करते. आणि म्हणून तुकोबांमुळे शिवबाने स्वराज्य गाठले, तुकोबांमुळे शिवबाने स्वराज्य गाठले, प्रेरणेने शिवबांच्या फुलेंनी ज्ञान वाटले, प्रेरणेने शिवबाच्या फुलेंनी ज्ञान वाटले, फुलेंच्या विचारांना दिला न्याय शाहूने, फुलेंच्या विचारांना दिला न्याय शाहूने, आणि समतेवर शाहूजींच्या भीमाने संविधान गाठले, समतेवर शाहूजींच्या भीमाने संविधान गाठले. आणि म्हणून एक निळा अन एक भगवा, दाही दिशांमध्ये लावी दिवा, एक निळा अन एक भगवा, या दाही दिशामध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा, जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अन भीमाईचा तो भिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडवू शकत नाही. हाही एक इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सर्व भारतीयांना एक मूलमंत्र दिला होता. आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली, ही काळाची गरज होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी हाती लेखणी घेतली, ही देखील काळाचीच गरज होती. आणि म्हणूनच आम्हाला दोघेही आम्हाला आम्ही त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि म्हणून म्हणायचं आहे, कि तलवार की वार से कट कट के गिरते गए दुश्मन, कलम की मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. शिवा ने शमशेर उठा के सारे जालिमों को मार दिया, तो कलम चला कर मेरे भिवा ने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया. कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, दीन दुबळ्यांची ज्यानं राखली हो शान, दावनी जगाला प्रताप नवा, देऊन जीव इथं गेला तो जीवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. जिजाईचा तो शिवा अन भीमाईचा तो भिवा. धन्यवाद.